पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाड्याने देण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप दीपक पवार यांनी केला आहे. या विरोधामध्ये आज पंढरपुरात विचारविनिमय बैठक घेण्यात आली. या बैठकीला प्राध्यापक BP Ronge sir, Deepak Pawar, Sachin Patil यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दीपक पवार काय म्हणाले, ऐका.
सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा आमच्या सभासदांच्या मालकीचा असून आमच्या हक्काचा तो कारखाना आहे. ही संस्था जर कोण भाड्याने देणार असेल आणि कोणता जर तो जर भाड्याने घेणार असेल एखादा उद्योजक, तर त्याला इथं पाऊल देखील आम्ही ठेवू देणार नाही आणि आमची प्राणांतिक लढाई लढून शेवटचा श्वास असेपर्यंत देखील आम्ही त्याला या संस्थेमध्ये शिरू देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. कारण ही आमच्या हक्काची संस्था आहे, ही काय कोणाची जहागिरी नाही. आणि आमच्या पूर्वजांनी जी संस्था उभा केली ही तुमच्या उद्योगधंद्यासाठी उभा केलेली नाही, तर आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी ही संस्था आम्ही उभा केलेली आहे.